हॅलो गाईज, तर तुमचं परत एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे आमच्या गावात जत्रा, म्हणजे आमची जत्रा आहे आज. आणि जास्त काही भरा नाही जत्रा, म्हणजे जागा कमी आहे ना, मोठा बिटा ग्राउंड नाही म्हणून. तर गाईज, मी तुम्हाला दाखवते आमची जत्रा कशी होत आहे. तुम्हाला आता मी तुम्हाला नंतर भेटते. गाईज, आज मस्त मस्त मालपोहा बनलेले आहेत. आम्ही काय बनवलं मालपोहा ना?
मालपोहा बनवतोय, काहीतरी गोड पाहिजे ना, म्हणून मी मालपोहा बनवते. पोळ्या बिल्या करायला टाइम नाही ना मला, मग आज मालपोहा थोडा काहीतरी गोड पाहिजे ना, म्हणून मी मालपोहा बनवत आहे.
या झाला.
आणि
ये बघ, लढला नुसता नुसता लढतोय. काय झाला?
हे बघा कसं तरी.
काय काय टाकला शान?
याच्यात मैदा, साखर चण्याचा पीठ थोडासा आणि जिरा, ओवा.
आणि जिरा, झालं. सिंपल आणि सोपी रेसिपी मालपोह्यांची.
मालपोहा. आणि भात बनवला, आज मंगळवार आहे ना, भात.
आणि जेवायला काय? तुला उपास.
आणि छोल्यांची भाजी आणि हा चिकन आणलाय मुलांना थोडासा.
चिकन आम्हाला, मी बनवीन चिकन.
चिकन आणलाय तर बनवायचा आहे.
ओके. पप्पा, गाईस, पप्पा आमचा मालपोहा खाताय. बघा, मी घेतलाय. पप्पा, जत्रा आहे ना आपली, काय मग जाणारच का नाही पालण्यात? मग मना जावाला पैसे दे, 500 दे, कमी देऊ नको.
100 दे.
100 रुपये दोन पालण्यान पण नाही होणार.
बस झालं ना.
नको.
उद्या संतूबाईची जत्रा.
दोनच पालण्यात. उद्या काय, आज स्वस्त आहे संतूबाईची जत्रा.
हा, उद्या.
नाही, आज आजची.
आज जत्रा आहे.
आजची.
2 दिवस असत.
उद्या.
रातचे पालखी निघल.
सोमवार, मंगळवार.
आज आहे. दे.
सोमवार, मंगळ, मंगळवार, बुधवार.
अरे, आज पालखी आहे, पैसे देतो. तेल लागला. मग उद्या संतूबाईची जत्रा जावाला बीज देशील का?
नाही, आता एकदाच.
आपल्या इथं दोनच पालणी आली ना गावात.
50 रुपये देतो, तू जास्त नाही, एक शून्य कमी करीत होतो.
नको, राहून दे.
हा.
राहून दे.
मग
चाललो. गाईज, 500 रुपये भेटले म्हणा.
उद्या नाही भेटणार?
आता मम्मी कशी घेते ना.
अमे पप्पासनी 500 दिलं, तू किती देशील?
पप्पासनी दिलं, मी नाही दिलं काय मग पांज्याला?
अरे काय या काय तुम्ही दे.
पप्पासनी दिलं, मी दिलं, काय दिदे तू? नाही, ती ती बारकी पोरांची खेळणी आली आणि ती काय चाललीस तू?
ते करते मालपावा.
हा?
खाओ, मजा करो.
जा, 500 रुपयानं भागवती ना आपली जत्रा म्हणजे काय ते.
अरे ही जत्रा आपली ही.
आऊशी आहे ती.
आवशी 100 रुपये दे मग. 100 रुपये दोन पालनी चालीन त्यान बशीन.
100 रुपये तुम्हाला चिकन आणते ना मस्तपैकी, खा खा मग.
तो नको.
आता आम्हाला तर उपास आहे ना, मग तुम्हाला काहीतरी बनवते मस्त.
नको.
नको, ती जत्रा नाही, बारकुशी जत्रा आहे आपली. मोठी जत्रेला देईन तुला.
मग मोठी जत्रा संतूबाईची आहे. त्या नाही, आज जाणार आहे मी.
मग उद्या देईन. उद्या, उद्या व्याज, व्याज, व्याज.
काही नाही तुझा व्याज भेटायचा.
नको पाहिजे.
काही नाही भेटणार गाईज पैसे, इच्छी नाही पैसे भेटत आम्हाला, आणशीच भेटतात.
अरे पप्पासनी दिलं म्हणजे मम्मीच पप्पासनी दिलं म्हणजे मम्मीच दिलं ना.
आणशी काही नाही भेटत. नको, नाही, काही नाही भेटणार म्हणा.
50 देव, 50.
नाण्याचे जात आहे. गाईज, नाण्याने मला स्कीम दिलेली का तुला पालखीला नाही देवाचो, जत्राला डबल देईन. चाललो काय आहे नाण्या?
बोला.
गाईज, तू माझ्या पालखीचा व्लॉग बघला असेल तर नाण्यानी सतीश गावणची मला स्कीम दिलेली, जत्राला डबल. काय मग?
डब्बल पैसे जत्रेला.
मग आहे माझ्या भेटलो.
किती देव?
डबल, 100चे डबल 200.
200 ना, ठीक आहे मग, थांब.
दे मग काय.
थांब थांब.
टुन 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 टुन. आज शेटवणार आहे मी.
200 रुपये.
बाबा, दिलं दिलं. सतीश गावांची डबल स्कीम काम आली. ये बघू. ए, तुला दिलं का नाही पैसे?
दिलं.
कवा, किती वेळा पाल्यान बसलास?
5.
2-3 दिवस थांबलं तेव्हा काम.
आणि गाईज, मम्मीसनी बघा कशी रांगोळी काढली सगळ्या घरा. बघा, काय का नाही घराण्याचं पहिले मम्मी रांगोळी करता. तर गाईज, मी आता यो चिकन बनवत आहे, मम्मी तयार रस्सा बनवत आहे आणि मी यो
फ्राय करते.
फ्राय. तर मम्मीने याच्यात पहिले हे लसूण टाकलेलं आहे. मी तुम्हाला सांगते कशी बनवतात. तर हे लसूण टाकलं आपण पहिले याच्यात. लसूण. आता याच्यात मी टाकीन हे सगळं जवळ आहे ना तुमच्या घरात सगळं मसाला टाका, सगळं. तुमच्या घरी मग रेसिपी सांगते मी, मग तुमच्या घरात जे असतील ते सगळं टाका. मग बरोबर. तर गाईज, मला मसाल्यांची नावाने माहिती, जवरी दिसताना दोन तीन माहिती आहे, मसाला याला बोलतात आणि हळद माहिती आहे फक्त. सो जवळ मसाला असतील ना घरात, सगळं चिकनमध्ये टाकायचं माझ्यासारखं. <laughs> सगळं मी टाकते बघा.
एक चम्मच मसाला, अर्धा चम्मच हळद आणि एक कुठचा तरी मसाला आहे, तो अर्धा चम्मच. कुठचा आहे पहा. यो एक अजून एक कुठचा तरी मसाला आहे, तो टाकताय. आणि यो यो माहिती आहे म्हणा, यो गरम मसाला आहे, आवरा माहिती आहे म्हणा काय. सो यो टाकला मी. बस झालं. आता मसाला झाला टाकून बघा. आता मी याच्यात टाकते मीठ. गाईज, आला नाही आमची म्हणून मी याच्यात आला नाही टाकला, नाही तर मी तो पण टाकते. सो स्वादानुसार मीठ, स्वादानुसार मीठ टाका गाईज त्याच्यात तुम्ही. आणि याच्यात मी टाकतोय, काय टाकू? लिंबू तर नसेल आमचे. चाट मसाला आहे का बघते. मला डोका का कापताय? तर गाईज, मला चाट मसाला भेटलाय, तो टाकते मी थोडासा. थोडासा टाका ना, थोडासा टाका हा, नाही तर आंबट लागल. आणि यो एक भेटला मला फ्रीजमध्ये मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला. मीठ टाकला. फ्रीजा नाही ना म्हणून तर कुठे झालं ना. चिकन मसाला या पसारा का. गाईज, थोडासा मी यो चिकन मसाला पण टाकलाय. चिकन हाऊस आहे पण मी मसाला पक्का टाकलाय. घरात नसते ना सगळा मसाला, मॅगी मॅगी मसाला टाकला तरी चालेल. आणि ना मला फ्रीजात मिरची ना कोथिंबीर भेटली, ती टाकते मी चेचून. पहिले धुते. गाईज, ही चटणी मी याच्यात अशी डन. तर गाईज, सगळ्यात जेवण बनवताना सगळं हात धुवून काम करा हा, बिना हात धुवून काही काम करू नका. समजलं का तुम्हाला? हायजेनिक राहा, हायजेनिक. हे सगळे जे आपण केलं हे मिक्स करूया. गाईज, तुम्ही यांना पीठ टाकून त्याचा पकोडा पण बनवू शकता. गाईज, हे बघा, आता मस्त मिक्स झालेला आहे. आता याला आपण फ्राय करू. कसा लागेल काय माहिती. मी ते बनायला भेटल ते टाकतात कसं, पण नंतर चांगलाच लागतो. तर गाईज, तुम्हाला घरून भेटेल ती कढाई किंवा तवा, तुम्ही काही पण घेऊ शकता. मला जो भेटता नाही तो मी घेईन. तर मी याच्यान करताय. यो भेटलाय मला काहीतरी, याला काय बोलतात, कढाई. हा, सो मी याच्यान चिकन फ्राय करते. पहिले So guys, यो सगळ्यात पहिले मेन गोष्ट, गॅस चालू करा. गॅस चालू झाला. आता त्याच्यावर ही कढई ठेवा. तेल टाका, तेल. थोडासा टाका, जास्त नको टाकू. जास्त पण टाकू शकता. तुमच्या जास्त तेल असेल ना. तो मी तुम्हाला पुढे दाखवते.
काही जात असं तुम्हाला चिकन टाकायचं आहे आणि तसं तेलान फ्राय करत ठेवायचं, मिक्स करायचा. असं शॉर्टकट आयडिया ही. आईचं चिकन फ्राय करायची शॉर्टकट आहे आयडिया. बघा पटकन होतं. सगळा चिकन एकान तेल टाकून असं फ्राय करत ठेवायचं. तर गाईज, आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. गडबड झाली थोडीशी.
सगळ्यांचा
तव्यान तलाचं तर मी नाही कढई घेतली ना, चिकननी पाणी सोडला.
पटक्यानं.
माझी रेसिपी चांगली आहे,
फक्त मला आठवण नाही राहिली.
फक्त तलाची पद्धत जरा बिघडली, पण राहू दे, चल झाला एकदाशी. आता मी तर गाईज, आम्ही बघा सगळी चालो जत्रा. आमची जत्रा काय भरा नाही तरी आम्ही चालो.
होड्या बिड्या आल्या. आम्ही तर जम्पिंग जपान मध्ये आताच बसून आलो.
तर आम्ही चालन पाळण्या ना बस. तर गाईज, सकाळपासूनचा अवतार बिनी निघूत नीट केलाय आणि आम्ही चालन जत्रण. आमची जत्रा बारकीच असतं पण लय भारी असतं आमच्यासाठी.
होडीन बसायला.
इज्जत नका घालू रे आपल्या जत्राची. मी तुम्हाला दाखवते आमची जत्रा. आता आम्ही तिथंच भरतो जिथं हनुमान जयंतीची भरता.
आम्ही आता होडीन बसतो.
चला
हनुमान जयंतीचा ब्लॉग तुम्ही बघला असेल, आम्ही किती धमाल केली.
आता दाखवतो तुम्हाला. गाईज बघा, तुमची तर जास्तच भरली. ही बघा आमची जत्रा. ही आली होरी. अय नी.
ए चला चला चला.
अय, हिला बोल निंग. आलीस तनशी, आलीस तनशी निंग. आणि आकाश पालना बंद केलाय वाटतं.
बंद केला आकाश पालना.
आणि आम्ही चाललो या जान. घेतीन का आपल्याला? कोपऱ्यान बसासाठी खाली. अय माझी जागा आहे. कोपऱ्यान आऊशे होरीन बसा जाय ना, कोपऱ्यान बसासाठी खाली. कंची कंची हात घालतान.
कणशी कणशी हात घालता आणि बघ घे.
टोचतंय काहीतरी आहे.
टोचतंय ना ड्रेस फटाचा. गाईज, आम्ही बारीक पोरांचे होडीन बसलेलो आहोत.
मी बारकीच आहे काही.
खाली
अजून बारकी असतं तर 20 रुपये घेतलं असतं.
आणि त्या बघा, त्या त्या
हे ऐका ना, ऐका ना.
गाईज, त्या त्या साईडला बसल्या,
हा, पाहिजे ते. माल माल आहे, माल मागतात.
आम्ही या साईडला.
मेरे हे मेरा
आणि भाभी अशी पैसे मागते आमच्याशी, पैसे मागताय. अय थांब माझा.
फेमस ब्लॉगर.
ही बघ, ही बघ, टोकावशी बांधणं चाललेल्या. मग अशी आम्ही चरलेलो, एक टोक भेटला नाही आम्हाला. 30 रुपये पहिल्यांदाच बसलोय. यान नाही घेणार. गाईज,
गाईज, भाभी बोलतोय माल लाव.
पैसे पैसे द्या बोलायचं तर माल लाव बोलतो. आणि माझं तोंड बघ कसलं भारी वाटतंय.
आता आता करेल, आता स्टार्ट कर. माझा बघा सकाळपासून.
थांब थांब, स्टार्ट केलं बिलो मी. गाईज, काहीतरी वाटतंय.
भगवान मारायचंय का मला?
हा, वागाव भरले.
भाभी खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बस ग, त्या बघा तिकडं.
भैया अजून काच घेतोय. माझं काय चांगल्या मोरली आयशी बसलोय मी.
आणि आम्ही चिखलात बस.
गाईज, माझ्या
गाईज, प्रांजल मला आता खेळणी घेऊन देणार आहे.
म्हणजे पाळणा चालू होता आणि म्हणजे मध्ये मी चप्पल फेकली.
कोणता घेतोस? गाईज, पाळण्यान बघा माझा लगेच घाम फुटलाय म्हणा. आणि चल मग खेळणा घेऊन देतच बोलता.
गाईज, पाय चंबलेलं. हा, खेळणं घेऊन देते प्रांजल मला.
चल चल, हे घेऊया आपण, चल. हे बघा कसा येऊ दाखवू. नको म्हणा डॉक्टर म्हणा, बार्बी पाहिजे तुला. डॉक्टर ठीक आहे.
मग आता ओरिजिनल स्टेटोस्कोप आहे, डुप्लिकेटचं काय करू? मला तर स्टीलच्या भांड्या पाहिजे.
मग म्हणा म्हणा ती बार्बी डॉल पाहिजे. ये घे, चल पैसे कर.
मला तर स्टीलच्या भांड्या, मला तर स्टीलच्या भांड्या.
मला मोठी वाली पाहिजे. घे पैसे कर.
मला मोठी वाली पाहिजे डॉल.
ती बघा, पैसे कर तू दे मला बार.
मोठी डॉल द्या आधी मला घेऊन.
मला छोटी चालल.
पैसे कोण देणार आहे?
मग घे आपल्याला भांडी कुंडी.
डुबू घेते बोलतो. माझ्या पैसे नाही.
ही बाई स्टीलची.
100 रुपयाची नोट पुरा आहे.
बघ तुझं 100 रुपयान घे, तुला 100 रुपये आम्ही देवते.
नकली नकली. गाईज, नकली नोट. चिल्ड्रन बँक इथं लिहिलं पण चिल्ड्रन बँक हे तरी काला लिहायची गरज आहे.
मग काय नाही तर आम्हाला वाटलं असं असली आम्ही घेतली असती ती.
दिसायला.
गाईज, यांचा प्रेम बघा माझ्यावर.
नकलीवाला घेऊ.
बेइज्जती केली ती.
ऍक्च्युली बरोबर आहे हा. माझं जाम जीव आहे, जाम जीव आहे.
प्रेम.
माझा भाऊ तिच्यावर नजर चुकून ते व्हिडिओ व्हिडिओ काढू शकत.
जाते आता मी यो गेम खेळायला आलो. आमच्या तर काही होणार नाही तर माहिती आहे आम्हाला, पण नुसताच शायने.
वरती वरचा पोर वरती जास्त. ओय, ओय, वरचा पोर वरती जास्त. वरचा पोर वरती जास्त.
ती जाते प्रोफेशनल. गेला गाईज, कोपरा गाठला आहे कोपरा. वजन झाला असेल एक साईडला वजन. गाईज, आता आम्ही यो सोडा घेतला आणि आम्ही चाललो घरी.
प्यायला या, मस्त लागतं
घरी जाऊ आणि सांचे बघू आम्ही गव्हाणला जाऊ जत्रेला, कारण आमची जत्रा झाली संपली.
पाणीपुरी.
आणची फिरलो, आणची आलो आलो संपली. सो आम्ही संध्याकाळी गव्हाणला जाऊ.
पक्का आहे काय तरी बरा झाला मांडव बांधला आणि तो बाबा.
गाईज, आम्ही चाललो गव्हाची जत्रेला. मामा आमचा ड्रायव्हर आणि आम्ही दोघी दोघी पुरा बसलो.
कारण की लास्टच्या सीटावर कोणाला बसायचं नाहीये.
हाय 7 सीटर, पण कोणाला बसायचा नाही. इथून इथे जावायला चक्कर येतोय. येतो पाल्यान बसायचं शेवटी आपल्याला.
अलेक्सा बाहेरे.
अलेक्सा.
अलेक्सा बाहेर झाले खरं.
आईजीला अजिबात लाज नाही बघा. इथून कंगवा उचललाय. घेणार तर नाही विकत भैया, काही नाही घेणारी, फक्त यूज करते तुझं सामान. चालल भैया पण बोला चालल. यांची थोबरा बघून भैयाला वाटलं सुधरवून दे जराशी. यांची थोबरा बघून भैयाला वाटलं सुधरवून दे जराशी. कशी भेटत गाईज, आम्ही 10-10 रुपयाची शॉपिंग केली.
10-20 10-20.
तसं आम्ही जेजुरीला शोधलेला, इथं पण भेटला आम्हाला.
कुठं नाही भेटत, सगळी आपल्या आमच्या मागे मागे येतात.
हे बघा. जाते तिथं इज्जत घालवतात,
गाईज, ही सांगते भैयाला कमी करायला पाहिजे.
जाते तिथं माझी इज्जत घालवतात बघा. याच त्या पोरी.
ओय, 8 1 1 जा.
Control control.
Guys, आता आम्ही आकाश पाळण्यातून आलो आणि आता चाललोय बोट मध्ये प्रांजल घाबरलेली आहे आतापासूनच.
मी घाबरलो.
मी आकाश पण घाबरलो. देखो मेरी स्किन कितनी ग्लो कर रही है.
लाईट तर कमाल आहे गाईज.
बोल ना.
गाईज, आम्ही आलो जत्रनिशी आणि मी खावला आणलाय. ह्यो घरात ठेवून परत येते मी.
खेळायला उनो ना तर पत्त.
Uno Uno.
We are Uno people. आया बसून खेळणाऱ्या खुर्च्या मांडून त्या.
सो गाईज, आता 10 वाजलं रातचं आणि आम्ही घरा आलोय. मग मी आणलाय ना, पायलच्या बॅग मध्ये पण माझं सामान आहे ना.
माझा वाय.
काकू आहे भांडी घासतोय.
भांडी घासतोय बघा.
जत्रान जावाचं तर भांडी घासतोय.
ही बघा काहीच कसली भांडी ती बघा.
जत्रान जावाचं सोडून काकू भांडी घासतोय. मी असतो तर पहिले जत्रान जाऊन आलो असतो, मग शी घराचं काम केलं असता. मी असतो तर
असती तर.
पहिले जत्रान गेलो असतो, मग शी भांडी घासली असती. तर काय, तर मी घरात चाललोय. ह्यो आमचा घर बघा, यो बघा.
गाईज, आता पालनी जेली बघा सगळी.
यो खावाला मम्मीसला देते, कारण मम्मीसनी गोर सांगलेला ना, तर मी विसरलो आणाचा आणि नेमकी येवाला मला घाई झाली, तर घेवाला नाही भेटला, तर मी यो घेतलाय ना, यो मम्मीसला देऊन येतो.
ना गाईज, पालनी पण गेली आमची सगळी.
आमची जत्रा रिकामी झाली गाईज पूर्ण. सो गाईज, मी आता घरात
सरप्राईज.
मस्त येतो.
हे काका बघा गाईज, कसं झोपलाय.
गाईज, अरे.